JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
IPL 2025मध्ये आज 21 मे रोजी मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात एक रोमांचक सामना होणार आहे. प्लेऑफमध्ये प्रवेश करण्यासाठी हा सामना निर्णायक ठरेल. तीन संघांनी आधीच प्लेऑफमध्ये आपलं स्थान निश्चित केले. आता शेवटच्या स्थानासाठी मुंबई आणि दिल्ली यांच्यात स्पर्धा आहे. हार्दिक पांड्याचा संघ सध्या 12 सामन्यातून 14 गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे. दिल्ली 12 सामन्यांतून 13 गुणांसह थोडा मागे. जर मुंबईनं विजय मिळवला तर ते 16 गुणांसह प्लेऑफमध्ये प्रवेश करतील. दिल्ली कॅपिटल्सला पात्र होण्यासाठी दोन्ही सामने जिंकावे लागतील. दरम्यान आज पावसामुळे सामन्यात व्यत्यय येऊ शकतो. हवामान खात्यानं मुंबईत मुसळधार पाऊस आणि वादळाचा इशारा जारी केलाय. हवामान खात्यानं पुढील 4 दिवस मुंबई आणि कोकण क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि वादळाचा इशारा जारी केलाय. मंगळवारी रात्री मुंबईत भरपूर पाऊस पडला, त्यामुळे दिल्लीचे सराव सत्र पूर्ण होऊ शकलं नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 22 मे रोजी पावसाची 80% शक्यता आहे. सकाळी 10 वाजता 62% पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर 11 वाजता 71% पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारी 12 वाजता पावसाची शक्यता 49 पर्यंत कमी होते. चांगली बातमी अशी की संध्याकाळी हवामान चांगले राहण्याची अपेक्षा आहे. संध्याकाळी 6 वाजता फक्त 16% पाऊस पडण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत पावसाची शक्यता 7 ते 8% दरम्यान असल्याचं सांगितलं जाते, जे चाहत्यांसाठी चांगली बातमी आहे. BCCIनं पावसाच्या पार्श्वभूमीवर नियमांमध्येही बदल केले. याआधी IPLच्या गटफेरीच्या सामन्यांमध्ये पाऊस पडल्यास एक तासानंतर षटकांचा कट सुरू होत असे. आता ते 2 तासापर्यंत वाढवण्यात आले. म्हणजे जर सामना 9:30च्या आधी सुरू झाला तर षटकांमध्ये कोणताही कट होणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.